मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. शेतकऱ्यांवर संकट, कांद्याच्या दरात मोठी घसरण, निर्यात पूर्णपणे ठप्प, शेतकरी चिंतेत. इयत्ता 11वीच्या प्रवेश शुल्कात कपात, विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. अहिल्यादेवी यांचे जन्मगाव चौडीचा तीर्थस्थळ म्हणून विकास, मुख्यमंत्री. महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह गारपीट, आंबा, केळी, द्राक्ष बागांचे नुकसान. मुंबईकरांवर पाणी कपातीचे संकट, धरणातील पाणीसाठा धोक्याच्या पातळीवर. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.